कोपरगाव तालुक्यातील धारणगाव रोड लगत युवराज रणशूर स्मारकाच्या जवळ रस्त्याच्या कडेला दुचाकी स्वाराचा अज्ञात वाहनाकडनं धडक देऊन अपघात झाला. या दुचाकी स्वाराच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती आणि त्याचा जागेवरच मृत्यू झालाय. 16 जून रोजी दुपारी 12च्या दरम्यान ही घटना घडली आहे. समीर मोहम्मद शेख असं मयत तरुणाचं नाव आहे. तो कोपरगाव येथील पोहेगाव नागरी पतसंस्थेचा कर्मचारी आहे अशी माहिती मिळते. हा अपघात नेमका कसा झाला हे अद्याप स्पष्ट झालं नाहीये. याबाबत अज्ञात वाहनाचा आणि अपघाताचा अधिक सखोल तपास कोपरगाव तालुका पोलीस करतायत. स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.